नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता आजीचा वाढदिवस असल्यामुळे पार्थ आणि काव्या आजीच्या साडीची घडी घालत असतात आणि कारण ती वस्तू त्यांना तेथे पूजेला ठेवायची असते, म्हणून मात्र आता ते दोघं घडी घालत असताना एकमेकांच्या खूप जवळ येतात, एकमेकांकडे रोमांटिक होऊन बघत असतात. पार्थ आता रोमांटिक होऊन काव्याला म्हणतो की आजीच्या साडीची घडी घालताना मात्र आपण तिच्या वस्तूमुळे एकत्र आलो खरंच. तेव्हा आता काव्या मात्र ही पार्थकडे पाहत असते आणि ते दोघं अगदी एकमेकांच्या खूपच जवळ येतात. त्यानंतर मात्र आता इकडे सगळं आजीच्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या पूजेसाठी ठेवल्या जातात, परंतु जीवाने जो हार ठेवलेला आहे सोन्याचा, तर तो सोन्याचा हार मात्र तेथे नसतो, कारण आजीने खूप प्रेमाने जीवाला ती वस्तू दिलेली असते सोन्याचा हार, आणि आज ती तेथे नसल्यामुळे आता नंदिनी विचारते की अहो जीवा, तुमचा जो काही आजीने तुम्हाला सोन्याचा हार दिला होता तो मात्र इथे नाही. तेव्हा लगेच आता विक्रम मागून ओरडतच येतो की आता मात्र सगळेजण धक्क्याने विक्रमकडे पाहत असतात आणि आता मात्र विक्रम खूप भडकलेला असतो. विक्रम म्हणतो की नंदिनी, अगं तुझा नवरा आहे तर तुझा नवरा, कारण तुझ्या नवऱ्याजवळ तो हार तर असायला हवा. तर आता मात्र नंदिनी विचारते की बाबा तुम्ही जीवांशी असं का बोलतात? तर विक्रम आता पुढे येतो आणि सगळ्यांच्या समोर तो आता ह्या जीवाला खूप काही बोलतो, कारण अगं तुझा नवरा आहे तर त्याच लायकीचा आहे, कारण त्याने तो जी काही आजीचा हार दिलेला आहे तर तो हार त्याच्याजवळ नाही, तो हार त्याने विकलेला आहे. तर तेव्हा आता हे ऐकून नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो आणि घरातील सर्वांनासुद्धा. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.